मित्रांनो, aai kuthe kay karte या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही आता स्वतःला दोष देत असते की सगळं काही झालंय ना ते फक्त माझ्यामुळे झालं, माझं बाळ गेलं ना ते सुद्धा माझ्यामुळे गेलं. मग आता अनघा तिला समजावू लागते, आरोही असं काही नाहीये बाळा, अगं जे काही होतं ना तो फक्त एक अपघात होता. त्यावेळी आता आरोही रागातच अनघाकडे पाहू लागते आणि विचारते, काय गं अनघा, तुझ्यामुळे आजपर्यंत एकही ॲक्सिडेंट झाला नाही, ते बरोबर आहे ना? मग नक्की त्या दिवशी काय झालं होतं गं? तुझं लक्ष नव्हतं का गाडी चालवताना? अगं तुझा स्टेअरिंगवरचा कंट्रोल गेलाच कसा, तू समोर बघत नव्हती का? मग आता सर्वांना जरा धक्का बसतो, आरोही अशी काय बोलतीये? मग अनघा म्हणते, अगं नाही, तुझ्या पोटात दुखायला लागलं आणि माझा कंट्रोल सुटला गं, मला भीती वाटली ना. त्यावेळी आता रागातच आरोही म्हणते की जे काही झालं ना ते सगळं तुझ्यामुळे झालंय, फक्त तू जर गाडी नीट चालवली असती ना तर हे सगळं झालंच नसतं, असं रागातच जेव्हा ती आता म्हणते तर अनघाच्या पायाखालची जमीनच सरकते की आरोही सरळ सरळ प्रत्यक्षपणे माझ्यावर आरोप करतीये. तेव्हा यश म्हणतो, अगं आरोही ऐक ना, तू असं बोलू नकोस, अगं तुझ्या पोटात दुखायला लागलं, तू कळवळत होती म्हणून अनघा खूप घाबरली आणि त्यातून हे सगळं झालंय. तेव्हा आरोही रागातच म्हणते, तुम्ही सगळे तिलाच का डिफेंड करताय? तर बिचारी अनघा आता खूप रडत असते. त्यावेळी रागातच आता आरोही म्हणते, तुम्ही अजिबात तिला डिफेंड करू नका हा, कारण तिने गाडीवर कॉन्सन्ट्रेट करायला हवं होतं आणि मग माझ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, कारण आज जे काही घडलं आहे ना ते फक्त अनघामुळे झालंय आणि हिच्यामुळेच गेले माझं बाळ, असा सरळ सरळ आरोही आरोप करते. तेव्हा अनघाला धक्का बसतो. ती विचारते, अगं आरोही तू अशी का बोलते? अरुंधतीला सुद्धा प्रचंड धक्का बसतो. ती म्हणते, आरोही असं नको बोलू सगळं. मग आता संजना मात्र या गोष्टीची मजाच घेत असते, तिला हेच हवं असतं. त्यावेळी अभि समजावतो, आरोही असं नाहीये, तू समजून घे जरा. तेव्हा अरुंधती देखील म्हणते, असं काही झालेलं नाही आरोही, अगं अनघा घाबरली होती त्यावेळी, अगं तिच्या जागी दुसरं कोणी असतं ना कदाचित तेच घडलं असतं. तेव्हा आता आरोही म्हणते, नाही आई, हिच्याचमुळे हे सगळं काही झालंय आणि हिला काय फरक पडतोय, कारण हिच्याकडे स्वतःचं मूल आहे. आता हिच्याकडे जानकी आहे, पण माझ्याकडे कोण आहे आई, तुम्हीच सांगा ना. अहो या जगामध्ये मी एकटीच आहे ना, जे काही गमावलंय ना ते फक्त मी गमावलंय, कारण माझ्या यातना तुम्हाला कुणालाच कळू शकत नाही. तेव्हा अरुंधती म्हणते, असं नाहीये बाळा, समजून घे जरा, अगं आम्हा सगळ्यांना देखील तितकंच दुःख झालंय. तेव्हा आरोही म्हणते, नाही आई, मी अनघाला कधीच म्हणजे कधीच माफ करणार नाही. तेव्हा अनघा आता आश्चर्याने आणि अगदी धक्क्यानेच आरोहीकडे पाहत असते. तेव्हा आता ती सर्वांना सांगते, तिच्यामुळे गेले माझं बाळ. कारण आरोहीच्या मनामध्ये आता अनघाविषयीचा राग स्पष्टपणे दिसत असतो. त्याचवेळी आता ती म्हणते, आरोही अगं तू अशी का बोलतेस? तेव्हा अनघा आता लगेच तेथून निघून जाते. त्यावेळी सर्वांनाच तिची खूप काळजी वाटते. तेव्हा यश आता समजावतो की आरोही अगं तू काय बोलतेस हे, अगं तिने तुझ्यासाठी काय काय केलं हे जरा आठवून बघ. मग आता अरुंधती देखील रडत असते आणि म्हणते, यश जरा थांब बाळा तू. अगदी शांतपणे अरुंधती आता म्हणते, आरोही बाळा तू खूप थकली आहेस, दमली आहेस, त्यामुळे तू एवढा विचार करू नको, तू जरा आराम कर म्हणजे तुला बरं वाटेल. अभि अरे हिला काही औषधं वगैरे द्यायची आहेत का रे? तेव्हा अभि म्हणतो, मी बोलतो माझ्या सरांबरोबर आणि मग सांगतो. तेव्हा अनिरुद्ध देखील समजावतो, आरोही बाळा तू काळजी करू नकोस, अगं आम्ही सर्वजण तुझ्याबरोबर आहोत, त्यामुळे प्लीज आता तू फक्त आराम कर. तेव्हा आप्पा म्हणतात, चला सर्वजण खाली चला, तिला जरा आराम करू द्यात. तेव्हा ते आता ईशाला घेऊन तेथून जातात. अरुंधती म्हणते, यश बाळा तू तिच्या जवळच थांब. मग अरुंधती पाठोपाठ यश देखील जायला निघतो. तेव्हा यश म्हणतो, अभि अरे अनघा. मग आता अनघाला मी समजावतो असं अभि म्हणतो. इकडे संजना तिच्या रूममध्ये असते आणि मस्त हसत असते. अनिरुद्ध तेवढ्यात तेथे येतो आणि विचारतो, काय ग काय झालं हसायला तुला? मग आता ती हसते आणि म्हणते, अरे आता हसायला काय झालं म्हणजे तुझ्या घरात ना एक एक कॅरेक्टर आहे, म्हणजे ना त्यांची खूप मजा येते खरंच. त्यावेळी तो विचारतो, आता काय झालं? तेव्हा आज एकमेकांचे हात पकडतील, त्या एकमेकांचे गळेसुद्धा धरायला घाबरणार नाही. तेव्हा काय झालंय? अनिरुद्ध विचारतो. हे बघ, तुझी आई म्हणजे एक नंबरची पलटू मास्तर आणि तुझी मुलं सुद्धा अगदी सेम त्यांच्या पावलावर पाऊल ठेवलंय. कारण एकेकाळी बापावरचं प्रेम अगदी उतू जात होतं तुझ्या मुलांचं. नंतर त्यांना अचानक वाटलं की आपले वडील आपल्याला फसवतायत आणि सरळ जाऊन मग कोर्टात त्यांनी तुझ्या विरोधात साक्ष दिली आणि वडिलांना कसं जेलमध्ये टाकलं. तेव्हा संजना आता जोरात हसते आणि म्हणते, कमाल आहे ना, तुला नाही गंमत वाटत का रे या वागण्याची? हा तो म्हणतो, उलट मला वाईट वाटतंय कारण मी माझ्या मुलांचा विश्वास जिंकू शकलो नाही म्हणून. तेव्हा ती म्हणते, अरे बापरे, केवढा मोठा ड्रामा करताय रे तुम्ही, सगळेजण ना फक्त मोठी मोठी वाक्य फेकतायत. अरे मला सांग, विश्वास म्हणजे काय कुणाला माहिती तरी आहे का रे? अरे आजपर्यंत अरुंधतीवर काडीचाही विश्वास नव्हता कुणाचा. आणि अभिचं म्हणाल तर त्या दोघांचाही अजिबात विश्वास नव्हताच, पण आता बघ ना आईसाठी काहीही करायला तयार आहेत. पण हे सगळं ना टेम्पररी आहे, लवकरच सगळं काही चित्र बदलणार आहे. जसं आरोही आणि अनघाचं झालं ना सेम तसंच. कारण त्या नेहमी काय म्हणायच्या, आम्ही बहिणी आहोत, आम्ही जावा जावा नाही आहोत, अगदी घट्ट मैत्रिणी आहोत. आता कुठे गेली दोघींची घट्ट मैत्री, त्याचबरोबर बहिणी बहिणींचं नातं. हा अनिरुद्ध समजावतो की संजना तसं नाहीये, आरोहीची मनस्थिती नाहीये सध्या म्हणून ती असं बोलतीये, पण बघ ती एकदा जेव्हा बरी होईल ना तेव्हा सगळं पुन्हा एकदा नॉर्मल होईल. तेव्हा संजना आता हसते आणि म्हणते, अरे अनिरुद्ध, हे शक्यच नाही आता. मला वाटतच नाही आरोही आणि अनघामध्ये सगळं काही अगदी नॉर्मल होईल, कारण आरोहीला वाटतं तिचं बाळ हे अनघामुळे गेले आणि हेच तिच्या डोक्यात अगदी फिक्स आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही ती अनघाला आयुष्यात कधी माफ करू शकेल म्हणून. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो ते काहीही असो, पण तू त्या दोघींच्या मध्ये अजिबात काही बोलायचं नाही, समजलं? तेव्हा संजना म्हणते नाही बाबा, माझा काही संबंध, मी नाही बोलू शकत काही त्या दोघींमध्ये. आता जे काही बोलायचंय, जे काही करायचंय ना ते आरोही करेल. आता अरुंधतीला खूप अभिमान होता ना तिच्या दोन्हीही सुनांचा, कारण माझ्या दोन्हीही सुना अगदी गुण्यागोविंदाने राहतात असा तिचा फक्त भ्रम होता. आता बघ म्हणावं नुसतं भांड्याला भांडं नाही लागले, कारण त्याची आदळआपट सुद्धा सुरू झालीये. आता सगळ्या भांड्यांचा शेपच बदललाय. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो हे बघ संजना, तू या सगळ्यापासून लांब राहा आणि प्लीज मला प्रॉमिस कर की त्यांच्यातले वाद तू अजिबात वाढवणार नाहीस. प्लीज संजना, आता तू त्यांच्यामधील गैरसमज निर्माण करू नकोस. तेव्हा संजना म्हणते मी काहीच करणार नाहीये, अरुंधतीच्या सुना आहेत ना, एकमेकींची डोकी फोडू देत नाही तर भांडू देत. आता मी फक्त मजा म्हणजे मज्जाच बघणार आहे. तेवढ्यातच अनिरुद्धला एक फोन येतो, त्यामुळे आता तो फोनवर बोलण्यासाठी दुसरीकडे जातो. तेव्हा संजना आता म्हणते की मी काहीच करणार नाही असं कसं होईल रे अनिरुद्ध, कारण या घरामध्ये ठिणगीचा वणवा तर पेटायलाच हवा. जोपर्यंत आग लागणार नाही ना तोपर्यंत घर सोडून कुणी कुठेच जाऊ शकत नाही आणि मला सगळ्यांना या घरातून बाहेर काढायचंय. आता याची सुरुवात फक्त अनघा आणि आरोहीपासून होऊ शकते, मग मी हा चान्स का सोडू असं म्हणून ती आता विचार करते आणि त्या दोघींमध्येही फूट पाडण्याचा आता प्रयत्न करणार असते. इकडे आता अनघा रडत असते, हॉलमध्ये आलेली असते. ती सर्वांना सांगते की त्यावेळी खरंच मी खूप घाबरले होते, मला काही सुचत नव्हतं, कारण आरोहीच्या पोटामध्ये खरंच खूप दुखत होतं. ती आता स्वतःची बाजू समजावून सांगत असते. अरुंधती म्हणते तू टेन्शन घेऊ नको आरोही, अगं तू हे मुद्दाम केलेलं नाहीये. मग आता आरोहीची मनस्थिती सुद्धा मी समजून घेतीये ताई, अगं पण तिला या गोष्टीचा खरंच खूप त्रास झालाय असं अनघा म्हणते. तेव्हा आप्पा देखील आता अनघाला म्हणतात की ती रागाच्या भरात बोलली असेल, पण तू मनावर घेऊ नकोस एवढं. अगं ती जे काही बोलली ना त्याचा त्रास तुला होणं हे साहजिक आहे ग, पण तू अजिबात ते मनाला लावून घेऊ नकोस. ती यातून बरी झाली ना मग तिची चूक तिला नक्कीच समजेल. तेव्हा अरुंधती म्हणते तू तुझा जीव धोक्यात घालून तिला वाचवशील याची खात्री आहे आम्हाला. अगं तू किती जबाबदारीने वागणारी मुलगी आहेस हे आम्हाला माहीत नाही का? मग अनघा रडते आणि म्हणते पण आई मी हे कसं आरोहीला समजावू, अगं तिला असं वाटतंय की माझ्यामुळेच तिचं बाळ गेलं आहे.
त्यावेळी ईशा आता म्हणते की अगं अनघा प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नको ना, तू असे किती पेशंट हँडल केले आहे सांग बरं मला. आता आरोहीच्या मनस्थितीबद्दल बोलायचं झालं तर जेव्हा ती ठीक होईल ना तेव्हा तुला माफसुद्धा करेल आणि तुझ्याबद्दल काहीही गैरसमज ठेवणार नाही ती मनात. मेडिटेशनसुद्धा चालू आहे ना, काही दिवसात होईल ती बरी, मग असं नाही बोलणार ती. अनघा म्हणते माझ्या मनात आरोहीला हे सगळं झाल्यापासून चालूच होतं की आरोही असंच म्हणणार की माझ्यामुळे हे सगळं काही झालं, मला फक्त वाटत होतं, पण ती आता प्रत्यक्ष म्हणायला लागलीये. आता मला ना या विचाराने रात्र रात्र झोप येणार नाही आणि आता तर सगळं काही अवघड होऊन बसले. तेव्हा यश आता तेथे येतो आणि म्हणतो अनघा I am sorry, मी आरोहीच्या वतीने तुझी माफी मागतोय, खरंच तू तिला माफ कर, कारण तिला कळत नाहीये नक्की ती काय बोलतीये. बट I am sure ज्या दिवशी तिला कळेल ना की ती चुकीचं वागतीये त्या दिवशी तिला खरंच खूप गिल्टी वाटणार आहे, त्यामुळे प्लीज तिला माफ कर अशी कळकळीची विनंती आता यश तिला करतो. मी सॉरी म्हणतो, I am really very sorry असं आता तो तिला सारखा सारखा म्हणत असतो. मग आता अनघा म्हणते प्लीज प्लीज तू अशी माफी मागू नकोस यश, अरे मी आरोहीवर नाही चिडले, कारण मी तिची परिस्थिती समजू शकते आणि खरंच मला असं वाटतंय की आम्ही तिकडे जायलाच नको होतो, मी गाडी ड्राईव्ह करायला नको होती, कारण मी जर गेलेच नसते तर असं काही झालंच नसतं. अरे माझ्याकडून खरंच खूप मोठी चूक झाली रे, असं ती आता खूप रडतच म्हणत असते. तेव्हा यश आता तिला समजावतो, अगं असं अनघा नाहीये, कारण होणाऱ्या गोष्टी कोणीही चुकवू शकत नाही. अगं कदाचित या घरात हे घडणार होतं, टाळता तरी कसं आलं असतं. हे बघ तू उलटसुलट विचार करत बसू नकोस, हे सगळं डोक्यातून काढ अगोदर. आप्पा म्हणतात हो अनघा तू डोक्यातून सगळं काही अगोदर काढून टाक बरं, अजिबात कोणताही विचार करायचा नाही इथून पुढे. हे बघ आरोही अगदी ठीक झाल्यानंतर ती काहीच बोलणार नाही, तिलाच उलट गिल्टी वाटेल, कारण तिने तुझ्यावर जे आरोप केले आहेत ना बाळा ते चुकीचे आहेत आणि तिची मनस्थिती नाही आहे ना म्हणून ती अशी बोलतीये. अगं बाळा पुन्हा पुन्हा तेच आठवत बसण्यापेक्षा पुढे काय करायचं ना याचा विचार आपण करायला हवा. त्यानंतर यश म्हणतो आप्पा तुमचं खरं आहे, बरोबर आहे, कारण आईची ही ॲक्सिडेंट रिक्रिएट करण्याची आयडिया ना खरंच वर्क झाली. निदान आरोहीला सत्य तरी समजलं, तिने ते सत्य ॲक्सेप्ट तरी केलं आणि ती सेन्सेसमध्ये तरी आली. आता तिला हे ॲक्सेप्ट करायला खरंच खूप वेळ लागेल, परंतु आधीच्या कंडिशनपेक्षा हे खरंच खूप बरं आहे. तेव्हा अरुंधती म्हणते आपण सगळे आहोत ना, आपण सगळे मिळून तिला या परिस्थितीतून बाहेर काढूया. त्यानंतर अरुंधती म्हणते हे बघ अनघा तू अजिबात विचार करू नकोस, आरोहीला या मनस्थितीतून बाहेर काढण्यासाठी सर्वात जास्त मला तुझी मदत लागणार आहे. आणि हे बघ ती आता जे काही बोलली ना तिला नंतर हे आठवणार सुद्धा नाहीये, त्यामुळे आपणच आता तिला समजून घ्यायला हवं, बरोबर ना अनघा?
आता सर्वजण जेव्हा अनघाला समजवतात तेव्हा मात्र अनघा म्हणते, आरोही माझी लहान बहीण आहे, मी तिच्यावर कधीच चिडू शकत नाही. मला माहीत आहे की ती कोणत्या मनस्थितीतून जात आहे आणि त्यामुळे ती असं बोलत आहे, म्हणूनच मी तिला सपोर्ट करणार आणि ती मनस्थितीतून बाहेर काढण्यासाठी तिला पूर्णपणे मी मदत करणार, कारण एक मोठी बहीण म्हणून माझं हे कर्तव्य आहे. असं म्हटल्याबरोबरच आता अरुंधती म्हणते की बाळा तू असंच कर. सर्वांना आता अनघाचा खूप अभिमान वाटू लागतो. तेव्हा यश आता पुन्हा अनघाला म्हणतो, सॉरी अनघा, तुला खरंच खूप त्याग करावा लागतोय काही गोष्टींचा. मग आता अनघा म्हणते की असं नाही आहे यश, आरोहीला आपणच समजून घेतलं पाहिजे, दुसरं कोण घेणार तिला समजून, तूच सांग ना. तर आता दुसरीकडे आरोही ही रूममध्ये असते आणि एकदम शांतपणे तेथे उभी असते. तेव्हा आता ती संजना तेथे दरवाजा ठोठावते आणि विचारते, आत येऊ का? मग आरोही काहीही म्हणत नाही. निर्लज्जसारखी संजना आतमध्ये येते आणि म्हणते की काय कसं वाटतंय मग तुला? खरं तर संजना आता आरोही आणि अनघामध्ये फूट पाडायलाच तेथे आलेली असते आणि मग उगीच मुद्दामच शांतपणे तिच्याबरोबर ती बोलू लागते की मला माहीत आहे आरोही, अगं तुझ्या मनाला आता सध्या काय वाटत असेल, मी सुद्धा एका मुलाची आई आहे, कारण साहजिक आहे तुला खूप त्रास झाला असेल या गोष्टीचा. तू बाळाची खूप स्वप्न पाहिली होती, बाळाची ती कपडे, बाळाचा तो पाळणा, अगदी सगळी तयारी झाली होती आणि हे सगळं अचानक घडलं आणि सगळं काही तुझं स्वप्न विस्कटलं, ते स्वप्नच भंग पावलं. अगं मला काय वाटतं माहिती आहे का, अनघाने जरा लक्ष देऊन गाडी चालवायला हवी होती नाही का? तेव्हा आरोही आता संजनाकडे पाहतच राहते. तेव्हा संजना आता म्हणते, हो अगं तिला माहीत होतं ना तू प्रेग्नेंट आहे, मग तुला सांभाळून नेण्याची जबाबदारी कुणावर होती? अनघावर ना. स्वतःला तुझी मोठी बहीण समजते ना, मग एवढी काळजी तर घ्यायलाच हवी होती, बरोबर ना? तिचं दुर्लक्ष कसं झालं ना मला कळतच नाहीये. अगं ती छान गाडी चालवते, अगं एवढ्या वर्षामध्ये तिच्यामुळे गाडीला एखादा स्क्रॅच आलाय हे सुद्धा मला आठवत नाहीये. अगं असं कसं दुर्लक्ष झालं तुझ्याच बाबतीत, हे कसं घडलं मला कळतच नाही. I am surprise and shocked. अनघाच्या हातून ॲक्सिडेंट होऊच कसं शकतो असं संजना आता नको ते त्या आरोहीच्या मनात भरवू लागते. तेव्हा आरोही एकदम शांत शांत असते, ती काहीच बोलत नाही, एकदम गप्प राहत ती आता दुसरीकडे पाहते. मग आता संजना मुद्दामच तिच्याजवळ येऊन उभी राहते आणि म्हणते, आरोही कसं आहे ना, अगं या सगळ्यामुळे त्या अरुंधतीला काहीही फरक पडणार नाही आणि अनघाला तर नाहीच नाही, कारण तुझ्या संपूर्ण आयुष्याची आता वाट लागलीये. आरोही काही म्हणणार असते तेवढ्यातच आता संजना म्हणते, मला सांग आरोही, तू ही आयुष्यातून कधीही गोष्ट विसरू शकत नाही हे मला माहीत आहे. मला सांग, या ॲक्सिडेंटमुळे तुझं बाळ गेलंय, हे सतत तुला आठवत राहणार की नाही? अगं अनघा तुला तिची लहान बहीण मानते आणि हे तुझं बाळ गेलंय ना, त्या गोष्टीमुळे खरंच तिला काही फरकसुद्धा पडणार नाही. तिच्याकडे तिच्या स्वतःचं मूल आहे, जानकी आहे तिच्याकडे तिची, पण तुझ्याकडे कोण आहे आता सध्या तर कुणीच नाही. असं म्हणून उगीच ती आरोहीला आता डिवचू लागते. अगं आयुष्यात पहिल्यांदा तुला तुझं कुणीतरी मिळणार होतं, तुझ्या रक्ताचं, आणि तेही अनघाने मिळू दिलं नाही तुला. मला ना खरंच अगं तुझ्याबद्दल खूप वाईट वाटतंय असं म्हणून संजना खूपच इमोशनल होण्याचा आता नाटक करत असते. बरं एनिवे झालं ते झालं, पण तू वाईट वाटून घेऊ नकोस, तू काळजी घे स्वतःची, सगळं काही अगदी ठीक होईल. तेव्हा आरोहीच्या डोक्यावरून आता संजना हात फिरवत असते. आरोही आता तेथून जायला निघते तेव्हा संजना म्हणते, आरोही तू मला चुकीची समजू नकोस ग अशी, मी तुझ्या जवळचीच आहे ना. त्यापुढे आता संजना लगेच तिचा ब्रेनवॉश करू लागते आणि म्हणते, तुला आता समजलं असेल मी जे बोलतीये ना ते बरोबर बोलतीये, कारण अनघानेच हे सगळं काही केलं, यावर तर आता शिक्कामोर्तब झालंय बरोबर ना. या घरात कुणीच कुणाचं नाही अगं आरोही, कारण अगोदर जवळ करतात आणि मग असा दगा देतात. आता अनघाने तुझा विश्वासघातच केलाय ना, कारण तू डोळे झाकून तिच्याबरोबर गेलीस. कारण तू डोळे झाकून तिच्याबरोबर गेली असली तरीही तुला माहीत होतं ना की काहीही झालं तरी अनघा तुला कधीही काहीही होऊ देणार नाही. एवढा डोळे झाकून तू विश्वास अनघावर ठेवतेस बरोबर ना. पण नाही, अनघाने तिचे रंग शेवटी दाखवलेच आणि आता मी तुला सांगतेय अनघाला काहीही फरक पडत नाही याचा, कारण शेवटी सगळं काही तुलाच भोगावं लागणार आहे. आणि आताही तुझी समजूत काढण्याचं ती फक्त नाटक करतीये. बघ ना, तू तिला विचारून बघ ना जरा, एवढंच आहे तर तू तुझी मुलगी मला दे मग, असं तिला जेव्हा तू म्हणशील तेव्हा तिची काय रिॲक्शन असेल याचा विचार कर तू. तेव्हा आरोहीला आता मोठा धक्काच बसतो की संजना आंटी असं का बोलतायत. परंतु आता आरोही एक वेगळाच विचार करू लागते. पुढे आता संजना म्हणते, हे बघ आरोही, एवढा विचार करू नकोस, तिने तुझं बाळ घालवलंय म्हटल्यावर त्या बदल्यात तिची तिने मुलगी द्यावी असं मला वाटतं आणि त्यामध्ये काही हरकत नसावी तिची, कारण लहान मूल जवळ असलं ना ग आरोही तुलाही बरं वाटेल आणि या मनस्थितीतून तू लवकरात लवकर बरी सुद्धा होशील. अगं प्रेम आहे ना अनघाचं तुझ्यावर, मग एवढं तर ती तुझ्यासाठी नक्की करू शकते. आता तूच परीक्षा घे ना आणि तिच्याकडे जानकीला सुद्धा माग, बघ ती देते की नाही, असं म्हणून आता ती आरोहीला प्रश्न विचारते. तेव्हा आरोही एकदम शॉकमध्ये असते, ती काहीही बोलत नाही, एकदम शांत शांत असते. तर आता संजनाने हे घर फोडण्याचा पुरेपूर असा प्रयत्न केलेला असतो, कारण आता तिने पहिली ठिणगी तर आता आरोहीच्या डोक्यात टाकलेली असते. आरोही या गोष्टीचा आता खूपच विचार करू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आरोही आणि अनघा या दोघीही काम करत असतात.
तेव्हा अनघा म्हणते, आरोही मला तुझ्याशी बोलायचंय. त्यावेळी आरोही रागातच म्हणते, पण मला नाही बोलायचं ना तुझ्याबरोबर. आता कांचन तेथे असते आणि तिला धक्काच बसतो. या दोघींमध्ये एवढी मोठी फूट पडते, आरोहीला कसं समजावं कळतच नाहीये. आरोही आता पापड तळत असते. त्याचवेळी आता अनघा म्हणते, प्लीज आरोही, अगं थोडं तरी बोलू दे ना मला तुझ्याशी. तेव्हा आता आरोही रागातच म्हणते, अनघा प्लीज मला नाही बोलायचंय तुझ्याबरोबर. आणि ज्या पापडामध्ये ते गरम तेल असतं ना, ते तेल अनघाच्या हातावरच आता पडतं. त्यामुळे अनघा आता खूप जोरात ओरडते आणि सर्वांना मोठा धक्काच बसतो, कारण तिचा हात आता खूप भाजलेला असतो. त्यानंतर आता आरोही ही रूममध्ये असते तेव्हा यशसुद्धा तेथे जातो. मग आता तेवढ्यातच संजना तेथे येते आणि पुन्हा आता आरोहीच्या मनात विष कालवू लागते. यश खूप रागात आता तिच्याकडे पाहत असतो. त्यानंतर आरोही आता जानकीबरोबर खेळत असते. तेव्हा आता ते पाहताच अनघाला खूप आनंद होतो आणि मग अरुंधती देखील तेथे येते. त्याचवेळी आता अरुंधती म्हणते की मला असं वाटतंय ना अनघा की जानकीच आपली या सगळ्यामधून आपल्या आरोहीला बाहेर काढू शकते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.